आमदार आशिष देशमुखांच्या उपस्थितीत रानभाजी महोत्सव, पारंपरिक चवीची ओळख. तुम्ही कधी रानभाजीची चव घेतली आहे का? शहराच्या गजबजाटात हरवलेल्या आपल्या जुन्या खाद्य परंपरांची ओळख सावनेरमध्ये झाली. आरोग्यदायी आणि नैसर्गिक रानभाज्यांचा खजिना घेऊन शेतकरी थेट तहसील कार्यालयात आले आणि एका अनोखा रानभाजी महोत्सवच उभा राहिला. आमदार आशिष देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित या महोत्सव ग्रामीण संस्कृतीचा आणि आरोग्याचा अनोखा संगम ठरला. सावनेर तालुका कृषी अधिकारी कार्यालय व कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा यांच्या संयुक्त विद्यमानाने हा कार्यक्रम पार पडला. महोत्सवाचं उद्घाटन सावनेर कळमेश्वर विधानसभा क्षेत्राचे आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांच्या हस्ते झाले. यावेळी प्रमुख पाहुण्यांमध्ये खंड विकास अधिकारी मनोज कुमार हिरुडकर, कृषी महाविद्यालय नागपूरचे सहाय्यक प्राध्यापक खोब्रागडे खपनवाडे, भाजप जिल्हा अध्यक्ष मनोहर कुंभारे, अशोक धोटे, देविदास मदनकर, मंदार मंगळे, रोहित मुसळे, दिगंबर तुरतकर व प्रमोद पिंगळे यांची उपस्थिती होती. महोत्सवात पाहुणे आणि नागरिक कुरडू, टाकळा, भारंगी, आघाडा आणि रानकेळी यासारख्या अनोख्या रानभाज्यांचे स्टॉल पाहून थक्क झाले. अनेकांनी तिथेच रानभाज्यांची चव घेतली आणि त्यांच्याबद्दल माहिती उत्सुकतेने विचारली. एका ज्येष्ठ महिलेने सांगितले, या भाज्या आमच्या लहानपणीच्या आठवणी ताज्या करतात, यात खूप औषधी गुणधर्म आहेत. शेतकऱ्यांनी या रानभाज्यांचे पोषण मूल्य आणि त्यांना बाजारपेठेत कशी संधी मिळू शकते यावर संवाद साधला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक तालुका कृषी अधिकारी सोमनाथ साठे यांनी केले, तर उपतालुका प्रमुख कृषी अधिकारी रोशन भंडारे तर उपतालुका कृषी अधिकारी रोशन डंभारे यांनी आपल्या ओघवत्या शैलीत सूत्रसंचलन केले. बीटीएम आत्माच्या कविता काटेखाये यांनी उपस्थितांचे आभार मानले. यावेळी कृषी कार्यालयातील हरीश्वर माणकर, युवराज पवार, पूजा इंगळे, मिनल वैद्य, विद्या बिराजदार, मंगला वाघमारे, योगिनी ढोले, वैष्णवी महाल्ले, ननू चोपकर, प्रज्वल मेंढे, कृष्णा धोटे, अरविंद वानखेडे, सुरेखा शंके यांच्यासह अनेक कर्मचारी उपस्थित होते. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी सूर्यकांत तळखंडे, नागपूर.